तर मित्रांनो आज ना बरीचशी बैलं आलेली आहेत, जसं हा मोठा सोन्या देखील आलेला आहे आज या बोहोनोली फाटीमध्ये आणि बोहोनोली फाटीची शान वाढवण्याचं काम मोठा सोन्या करणार आहे. तसं खूप सारे फॅन्स देखील मना जिंकणार आहे, कारण का आज मोठ्या सोन्याचा फेर आहे. तर चला बघूया मोठ्या सोन्याला आणि बाकी बावऱ्या पण आपल्याला बघायला भेटेल. अखंड महाराष्ट्राचं कालीच चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या तुमच्या समोर आहे आणि नक्कीच बघू शकता मोठा सोन्या तब्येतीने तर एकदम फिट दिसतो आणि बघा शिंगावर माती देखील घेतली आहे. म्हणजे आज नक्कीच आपल्याला फेरा तरी बघायला भेटेल मोठ्या सोन्याचा. आणि आल्या आल्या पहिल्यांदाच मित्रांनो मोठ्या सोन्या दिसलेला आपल्याला. तर बघा याच ठिकाणी आपल्याला छोटा सोन्या नक्कीच दिसायचा आणि आज आपल्याला दिसले चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या, अखंड महाराष्ट्राचं कालीज तुमच्या समोर आहे. तर नक्कीच मित्रांनो आज आपल्याला खूपच जास्त अग्रेसिव्ह दिसते मोठा सोन्या. आणि बघूया पायाची गाठ वगैरे कशी आहे. तर नक्कीच पायाची गाठ थोडीशी दिसते बघा या साईडला आहे. इकडे बघा पायाची गाठ आणखी आहे, म्हणजे कमी नाही झालेली. आणि नक्कीच दवा पाणी तर अजून चालू आहे. चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या तुमच्या समोर आहे. मित्रांनो बावऱ्याने गुलाल घेतले आणि सोन्याचा सोन्याचे सोन्याचे रिॲक्शन बघा. तर मित्रांनो बावऱ्याने घेतलेला गुलाल आणि सोन्याने जस्ट आता स्वागत केलेलं आहे.
ए शिवीला ना लोअर.
मित्रांनो थोड्या वेळापूर्वीच आपण बघितला होता की कसा तुफानी फेरा झाला सोन्याचा. बघा कशी दादाने टाप घातले.
ए रोशन कुठली आहे ना
सोन्या बघा सोन्या सोन्या सोन्याजवळ कसा फोटो काढला जातो आणि गुलाल देखील लावलेला आहे बघा.
घे ना जरा गुलाल पाटण्या तो घे ना जरा जास्त ये ना. त्याच्या अंगावला घे ना.
पकड
एस एस सी दाखव, एस एस सी गुलाल घ्यायचा.
नाही इकडे समोर या.
फोटो काढ, फोटो काढ आधी तुझ्या.
माझ्या करतो ना ना व्हिडिओ नाही.
नाही काही करणार, टाप बनलेली आहे, टाप बनलेली आहे ना.
घे रे. मला इथं कसा फेकले माझ्या
हा ग.
बाल बाल तुला काय दिलं थांब रे बाजू बैल धरून ठेव.
हा, हा, हा.
दे मला पाठव.
वरचे करले ते चौऱ्याचे पण मध्ये इथे.
हा पाठव.
तर मित्रांनो जेमतेम बाय, अरे अरे. भाविक भाई आज तो चांगला बिगारले बावऱ्या, बघू शकता मित्रांनो कसा गुलाला नंतर कसा अग्रेसिव्ह झाले. धरून ना देणार कारण का तो एकदम अजून गरम आहे. जेव्हा शांत होते ना तेव्हा एकदम धरून देईल. आणि बघा सोन्यासोबत सर्वजण फोटो काढतायत बघा, किती जण आहेत बघा. थांब माझा माझा एक काढायचा आतीच ये ना. बघा मित्रांनो sonya fifty fifty. मित्रांनो जेवढं बघावं तेवढं कमी, कारण का जेमतेम दोन दोन तीन तीन वेळा सर्वजण फोटो काढतात. आणि नक्कीच या बैलावने सर्वांचं मन भरणारच नाही किती बघितलं तरी पण. तर मित्रांनो बावऱ्याने आज गुलाल मिळवला आणि आपला सर्वांचा लाडका सोन्या देखील निघालाय घरी जायला. तर आजचा तुफानी फेरा आणि बघा किती सारे सोन्या फॅन्स अजूनही मागे आहेत. तर मित्रांनो मोठ्या सोन्याचा फेरा आणि जी बावऱ्याची शर्यत झाली होती त्याच्यामध्ये फक्त एकच जोडी म्हणजे बावऱ्याचीच जोडी पळाली. बाजूची जी समोरची विरुद्ध गाडी होती ना ती फाकली होती. मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि त्याच्यामुळं बावऱ्या देखील खूप कमी पळाली, इझिली विन होता. त्याच्यामुळं बैलांना देखील जास्त थकवलं नाही. आणि आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल बावऱ्याची शर्यत आणि मोठ्या सोन्याचा फेरा. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.